मध्यरात्रीच्या सुमारास सगळी गारंबी काठ्या दगड घेऊन आरडाओरडा करत गुरववाड्याकडे निघाली होती. हे नेहमीचेच असले तरी बऱ्याच दिवसात असला प्रकार घडला नसल्याने राधा ते पाहायला बाहेर सज्जात आली. तिने वंद्याच्या वाकणात पाहिले तर दिनकर सुद्धा हातातला सोट्या आपटत चालला होता. गुरवांनी पाटाचे पाणी बंद केले म्हणून आधी पाच सात लोक पुढे गेले होते, पण दोन तास झाले तरी पाणी आले नव्हते आणि माणसेही आली नव्हती. म्हणून काय झाले ते बघण्यासाठी पन्नास साठ माणसांचा जमाव गुरववाड्याच्या दिशेने निघाला होता. माणसे दिसेनाशी झाल्यावर राधा आत आली आणि बापूची वाट पाहत अंथरुणावर पडली. तासाभराने तिला वाकणापाशी पुन्हा गलका सुरू झालेला ऐकू आला. राधेने खिडकीतून पाहिले तर मघाशी गेलेली माणसे परत येत होती. पाट पुन्हा वाहू लागला होता, पण विजय मिळवून आलेले लोक हसत यायचे सोडून शिवीगाळ करत येत असल्याचे तिने पाहिले. तिने नीट कान देऊन ऐकले तेव्हा तिच्या लक्षात आले की मगाशी गुरुवांना शिव्या देणारे लोक आता बापूला शिव्या देत होते. दिनकर काखेत सोटा बांधून मुकाट्याने सगळे ऐकत चालला होता. बापू असे करणे शक्य नाही हे त्याला माहीत होते, पण ते ह्या लोकांना सांगून उपयोग नसल्याने तो गप्प होता. एवढा गोंधळ सुरू असूनही बापू बाहेर आला नाही म्हणजे बापू अजून साखरपेंडीहून परत आला नसल्याचे त्याच्या लक्षात आले. त्याला वाईट वाटले, कारण पाटाचं पाणी कसं अडलं हे कळल्यापासून बापूच्या नावाने जो शंख सुरू झाला होता त्याला फक्त बापूच उत्तर देऊ शकत होता. पाटाचे पाणी नदीत सोडले गेले होते. पाटाचे दरवाजे उघडून बापूनेच ते सोडले असे सगळ्यांचे म्हणणे होते. पावसाचे पाणी जायला पाटाला दरवाजे केले आहेत हे नुसते सांगण्यासाठी आहे, खरे कारण तर आज कळले असे सगळे म्हणत होते. दिनकरने बापू साखरपेंडीला गेला आहे, तो कसे दरवाजे उघडेल असे सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्नही केला, पण पैसा असला की दरवाजा उघडायला माणूस मिळतो असे बोलून सगळ्यांनी दिनकरला गप्प केले. या लोकांशी वाद घालण्यात काही अर्थ नाही हे लक्षात आल्यावर दिनकर त्याच्या घरी निघून गेला. हा सगळा गोंधळ सुरू असतानाच बापूची मोटार नाक्यापाशी आली. हा कसला गोंधळ सुरू आहे असा प्रश्न त्याच्या डोक्यात आला आणि अनेक तर्क त्याच्या मनाला स्पर्शून गेले. बापूला पाहिल्यावर सगळे गावात जायला वळले. बापूने मोठ्या आवाजात जग्गूला हाक मारली. जग्गू मागे फिरला, पण बाकीचे पुढे निघाले. पण हाका मारून बापूने सगळ्यांना थांबवले. बाळ शाळेतून रडत घरी आल्यापासून त्याचे चित्त थाऱ्यावर नव्हते आणि आज अचानक नाक्यावर गारंबीची गर्दी झालेली त्याने पाहिली. पण त्याला पाहताच सगळे जायला निघालेले पाहून त्याने हा सगळा काय प्रकार आहे असे विचारले. तिथे जग्गू, सपाट बापू, पांडभट असे सगळे होते. सगळ्यांना उद्देशून बापू विचारत होता, पण कोणी काहीच बोलत नव्हते. शेवटी पांडभट म्हणाला, सगळे गुरववाड्याच्या दिशेने निघाले म्हणून मी पण निघालो. नंतर कळले की पाटाचे पाणी बंद केले होते. बापू म्हणाला, एवढेच कारण असणे शक्य नाही. माझ्यापासून काहीतरी तुम्ही लपवत आहात.
बापू सपाट बापूला म्हणाला, असे बायकांसारखे मागे कशाला उभे आहात? जे काही आहे ते पुढे येऊन बोला. मी कोणाला घाबरत नाही. असे बोलून सपाट बापू पुढे आला. म्हणाला, काय करणार आहेस तू? बापू म्हणाला, मी काय करणार? माझ्यावरून काहीतरी विषय चालला आहे असा मला संशय आला म्हणून विचारत आहे. आणि माझ्यावरून नसेल चालला तर मला तसे सांगा, म्हणजे झालं. सपाट बापू म्हणाला, तुझ्यावरून नव्हता चालला, झालं समाधान? मग बापूने विचारले, मग काय विषय होता? सपाट बापू म्हणाला, ते तुला काय करायचंय? बापूचे आता डोके फिरले. त्याने सपाट बापूची मान पकडून एक हिसडा दिला आणि सपाट बापू आडवे झाले. शिव्या देत बापूने सपाट बापूला वर उचलले. त्याची मान पकडून त्याचे तोंड आपल्या तोंडासमोर धरले आणि म्हणाला, माझा मुलगा अक्करमाशा होय रे, आणि तुझ्या सासऱ्याची मुलगी ती अक्करमाशी नाही याची खात्री आहे का तुला? आणि वहिनी, तिचा इतिहास माहीत आहे का तुला? नसेल माहीत तर बंगल्यावर ये, तुला सांगतो. सगळे गावकरी तटस्थ होऊन पाहत होते. बापूच्या मध्ये येण्याची हिंमत कोणाची होत नव्हती. इतक्यात बंगल्यावरून पाच दहा माणसे धावत आली आणि त्यांनी बापूला बाजूला घेतले. राधाने ती माणसे पाठवली असल्याने बापू शांत झाला. त्याने जग्गूला बोलावले आणि नेमके काय झाले आहे ते विचारले. जग्गूने बापूला सुरुवातीपासून काय काय घडले ते सगळे सांगितले. ते सगळे ऐकून बापूला वाईट वाटले. तो कळवळून म्हणाला, अरे गारंबीचे पाणी तोडायचे असते तर सिमेंटचा पाट कशाला केला असता? गुरववाड्याला नुसती खूण करून गारंबीला पाणी पाजण्याचे सामर्थ्य माझ्यात आहे, पण गुरवांजवळ माझं वजन आहे त्याचा असा उपयोग करण्याइतका मी नीच नाहीये. तुम्ही जसे गारंबीवर प्रेम करता तसेच मीही करतो. इथले अन्न मी खाल्ले आहे, पाणी प्यायलो आहे. तुम्हाला हवे असेल तर पाट फोडून टाका. यापेक्षा जास्त बापूला बोलवले नाही. तो दुःखी होऊन घरी निघून गेला. बापूने केलेल्या मारामारीची बातमी साखरपेंडी दापोलीपर्यंत जाऊन पोहोचली. सपाट बापूची हाडे मोडून ते अंथरुणावर पडले होते. बापूवर फौजदारी होणार अशी सगळीकडे चर्चा सुरू होती. या बातमीने राधा अस्वस्थ झाली. बापूने सुरू केलेला हा भयंकर बंदोबस्त तिचे काळीज पोखरत होता. बापू नाश होण्याच्या मार्गावर तर नाही ना, अशी काळजी तिला वाटत होती. याबद्दल कोणाशी तरी बोलल्याशिवाय तिला चैन पडणार नव्हता. बापूशी ती बोलू शकत नव्हती, त्यामुळे ती दिनकरच्या वाटेकडे डोळे लावून बसली होती. त्या प्रसंगानंतर तीन दिवसांनी दिनकर बापूच्या घरी आला तेव्हा राधाचा जीव भांड्यात पडला. तिने दिनकरला विचारले, बापूने मारामारी केली ती तुम्हाला आवडली नसेल ना?
दिनकर म्हणाला, काही वाईट झाले नाही, बापूने योग्य तेच केले. बाळावरून त्या सपाट बापूने बोलण्याची काहीच गरज नव्हती. राधाने विचारले, पण कशावरून सपाट बापूच बोलले असतील? दिनकर म्हणाला, तेच बोलले, दुसरे कोण बोलणार? बडबडत असतील घरात, दुसरा विषयच नाहीये त्यांना. मुलांनी ते ऐकले आणि शाळेत येऊन बाळाला चिडवायला लागले. माझ्या कानावर बऱ्याच दिवसांपासून ही गोष्ट होती, पण मी मुद्दामच बोललो नव्हतो, कारण बापूला सांगितले असते तर त्याने सरळ जाऊन अण्णांना सुद्धा मारायला कमी केले नसते. आणि राधा, बापूवर फौजदारी होईल अशी जर तुला काळजी वाटत असेल तर काही घाबरू नकोस. त्या सपाट बापूला फक्त मुकामार लागला आहे, कुठेच जखम नाहीये, त्यामुळे त्याला डॉक्टरांकडून काही सर्टिफिकेट वगैरे मिळणार नाही. आणि तरीही फौजदारी झालीच तर रावसाहेब बापूच्या हातातले आहेत, त्यामुळे काही काळजी करू नकोस. एवढे समजावून सुद्धा राधाच्या चेहऱ्यावरची काळजी कमी झाली नसल्याचे दिनकरला दिसत होते. तो राधाला म्हणाला, एक काम कर, मला बापूची पत्रिका दे, त्याचे काय ग्रह आहेत ते एकदा बघून घेतो. राधेने लगेच कपाटातली बापूची पत्रिका काढून दिनकरला दिली. दिनकरने बराच वेळ ती पत्रिका पाहिली आणि खुश होऊन म्हणाला, सध्या बापूचे ग्रह अगदी जोरात आहेत. ही जी सगळी गडबड सुरू आहे ती फार वेळ नाही चालणार. सगळा गाव बापूच्या विरुद्ध आहे असे वाटेल, पण अचानक काहीतरी घडेल आणि बापू सरपंच होईल असे मला दिसत आहे. बघू काय होतंय ते. राधाला ते ऐकून आनंद झाला. दिनकर ते भविष्य सांगून निघून गेला तेव्हा राधाचे अंतःकरण हलके झाले होते आणि मन भरून आले होते. बापूवर फौजदारी झाली आणि काही दिवसांनी त्याचा निकाल सुद्धा लागला. सपाट बापूने डॉक्टरांकडून खोटे कागदपत्र जमा केले होते, त्यामुळे निकाल बापूच्या विरुद्ध लागला. त्याला सोळा आणे दंड झाला. ही बातमी त्याने हसत हसतच राधाला सांगितली. बापूला दंड झाल्याची बातमी गावात पसरली आणि सगळ्यांना आता बापूचे सगळे संपले असे वाटले. पण घाणेरडे आळ पचवणाऱ्या बापूला दंड पचवता येणार नाही का? माझी हार झाली, काही हरकत नाही, पण पुन्हा कोणी बोलून दाखवा. एकेकाला असा आडवा करीन की खोटे पुरावे देण्याच्या भानगडीत डॉक्टरांना पडावे लागणार नाही. बापूची ही धमकी ऐकून गारंबी गप्प बसली. बाळाला पुन्हा कोणी अपशब्द बोलला नाही. या प्रसंगानंतर बापूची अब्रू शाबूत राहिली, पण सरपंच होणं मात्र जवळजवळ अशक्यच झालं आणि याला जबाबदार बापूच होता. खटला लढवताना अण्णांपासून गावकऱ्यांना वेगळे करण्याचे साधे धोरण त्याने पाळले नव्हते. त्यामुळे जेव्हा निकालाची बातमी आली तेव्हा सगळ्यांना आपलाच विजय झाल्यासारखे वाटले. घराघरातून साखर वाटली गेली.
आणि हा बापूचा पराभव होता. बापूला सरपंच होऊ द्यायचा नाही. मित्राला स्वतःची काळजी नसली तरी आपल्याला घेतली पाहिजे या निर्धाराने दिनकर कामाला लागला. निकाल लागून आठ दहा दिवस झाले होते. बापू दाभोळला गेला होता. निकालाचे वादळ शांत झाले होते. बापूने सरपंच होण्याचा नाद सोडला आहे अशी बातमी सगळीकडे पसरली होती. पण मध्येच काय झाले कळले नाही. पुन्हा वादळ येण्याची चिन्हे स्पष्ट दिसू लागली. दिनकरच्या कानावर ती बातमी आली आणि नेहमीप्रमाणे घाबरून त्याचे पाय बापूच्या घराकडे वळले.